चार आहेत साडेतीनशेला. आम्ही इथे राहतो आतमध्ये. इथून डावीकडे गेलो ना तर आपण गाडेश्वर डॅमला जाणार. या जागेचं नाव आहे नेरे. इथे गजानन महाराजांचं मठ आहे नेरे. इथे तुम्हाला अजिबात एंट्री मिळणार नाही आहे. तर आपला घरी जायचा व्ह्यू आहे एक. इथे सगळे शेतात मासे पकडत होते. तर बघा मित्रांनो, आज रविवार, आम्ही सकाळ सकाळ निघालो जरा बाजारात जायला. हे आहे आपल्या गाडी नदीचा पूल घरी जाण्यासाठी. फुल ट्रॅफिक. आणि बोलो बघूया इथे नदीच्या इथे मासे विकायला बघतात हे बघा, इथे मासे विकतात. हे बघा, हे छोटे मासे आहेत ना, यांना दांडी मासे म्हणतात. हे मोठे मासे आहेत त्यांना चिलापी म्हणतात किंवा तिलापिया म्हणतात. तुम्ही यांना काय म्हणतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा इथे बरेच असे कंद आहेत, हे करांदे, आंबे, हे बघा खेकडे आहेत. चार आहेत साडेतीनशेला. आणि बघा हे गाडेश्वर धरणाकडून येणारं पाणी, आपली गाडी नदीची इथे काम चालू आहे, पाणी जबरदस्त. आणि हा आहे आपला vihighar. आम्ही इथे राहतो आतमध्ये. हे आपली विहीघरची कमानी आहे. हा शेत आहे ना, या शेतात सर्व चढणीचे मासे आलेत. तर सकाळ सकाळ कितीतरी माणसं जमावायला आहे बघा. एक नंबर व्ह्यू बघा. आज आपला अशी बोलतो ना आपण याला काय अनप्लान राईड. आज रविवार आहे आणि नशीब पाऊस थांबलाय. आम्ही घरी निघालो होतो इरमच्या शाळेसाठी, तिला I D साठी फोटो काढायचा होता. फोटो काढून झाला आमचा. सुकापूरवरून आलो ना, सुकापूर vihighar असं सरळ आलो. समोर महालक्ष्मी नगर लागतंय. इथून डावीकडे गेलो ना तर आपण गाडेश्वर डॅमला जाणार. उजवीकडे गेलात ना तर आपलं शेडुंग गाव आहे. इथून डायरेक्ट तुम्ही खोपोलीला जो टोल नाका लागतो शेडुंग, तिकडे बाहेर पडणार. इथून गेलात तर प्रबळगड, कलावंतीन दुर्गाकडे जायला रस्ता आहे आणि इथून गाडेश्वर डॅम. नेरे आहे मेन, या जागेचं नाव आहे नेरे. चला आता आपण गाडेश्वरला जाऊया. हे बघा एक नंबर. हा इथे तलाव आहे मंदिराच्या शेजारी. हा पण भरून जाईल पूर्ण, पायऱ्यावरपर्यंत येईल पाणी आता. इथे गजानन महाराजांचं मठ आहे. नेरेवरून आलं पाचशे मीटर पण नाही आहे. लेफ्ट मारला की गजानन महाराजांचं मठ आहे. इथे आलात ना तर बाईक जरा सांभाळून चालवा, कारण रस्ते खूप वळणावळणाचे आहेत आणि बघा एकच रस्ता आहे, त्यामुळे गाडी सांभाळून चालवा. इथे कुष्ठरोग निवारण समिती आहे शांतिवन म्हणून, आणि इथे येण्यासाठी तुम्हाला panvel एस टी डेपोवरून डायरेक्ट बस आहे. तुम्ही बघता इथे मस्त झाडांचे कसे टनल तयार झालेले आहेत, तर खूप मजा वाटते बघायला. पावसाने आपल्यावर कृपा केली आहे, थांबलाय थोडा वेळ. <laughs> मित्रांनो, नेरेवरून आलात ना तुम्ही दोन किलोमीटर, इथे भोईटे फार्म आहे आणि इथे भोईटे फार्मच्या इथे आहे ना पोलीस चेक नाका आहे. तर इथे तुम्हाला अजिबात एंट्री मिळणार नाही आहे. तर इथे एंट्री नाही आहे समोर जायला गाडेश्वर डॅमकडे. दोघांच येऊ नका, कारण पोलीस जाऊ देणार नाही. जर तुमचं जर फार्म हाऊसचं बुकिंग असेल तरच तुम्हाला इथून पुढे जाऊ देणार आहेत आणि गावातल्या व्यक्तींना फक्त आधार कार्ड बघूनच इथे एंट्री दिली जाते. हे बघा आम्ही सर्व फिरून शेवटी आता घरी आलो. हे बघा, आपला घरी जायचा व्ह्यू आहे एक नंबर. त्या विहीघरच्या कमानीमधून आल्यावरती हे बघा इथे सगळे शेतात मासे पकडत होते, चटणीचे मासे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब पण करा. तोपर्यंत आम्ही नदीवरून आणलेले मस्त मासे खाऊन घेतो.